बघा, जालना लोकसभा मतदारसंघ आणि त्यामधलं असलेलं जालना शहर हे औद्योगिक नगरी आहे आणि ही औद्योगिक नगरीमध्ये अनेक उत्तर भारतीय लोक उद्योगधंद्याच्या निमित्तानं, कामाच्या निमित्तानं जालना शहरामध्ये आलेले आहे. आपल्या देशाचे माजी मंत्री रावसाहेब पाटील दानवे हे ज्यावेळेस रेल्वे राज्यमंत्री असताना अनेक लोकांनी निवेदनं आणली की जालना शहरामधून आम्हाला उत्तर भारतामध्ये जाण्यासाठी, छपऱ्याला जाण्यासाठी, बिहारला जाण्यासाठी, मथुरा आहे, आग्रा आहे, उत्तर भारतात ज्या ज्या गाड्या जात असतील अशा गाड्या नवीन नवीन सुरू करण्यासाठी निवेदनं दिली आणि माननीय रावसाहेब पाटील दानवे दादा यांनी सुद्धा प्रत्येक प्रवाशाची दखल घेऊन उत्तर भारतात जाणाऱ्या लांब पल्ल्याच्या गाड्या त्या काळामध्ये सुरू केल्या. मग जालन्यावरून मुंबईला जाण्यासाठी गाड्या नवीन गाड्या सुरू केल्या, जालन्यावरून पुण्याला जाण्यासाठी गाडी सुरू केली, वंदे भारत गाडी सुरू झाली, जनशताब्दी गाड्या सुरू झाल्या. आणि मला एवढं ज्या निमित्तानं सांगायचं की दादाच्या काळामध्ये रेल्वे पीटलाईन झाली, रेल्वेचे इलेक्ट्रिफिकेशन झालं, नाविन्यपूर्ण एक नवीन जालना टू जळगाव नवीन एक रेल्वे मार्ग दादाने मंजूर केला, त्याच्या कामाला सुद्धा सुरुवात झालेली आहे. ह्या सगळ्या गोष्टी होत असताना आत्ताचे जे कोणी खासदार असतील, लोकप्रतिनिधी असतील, या लोकांनी याच्यामध्ये बारकाईने लक्ष दिलं पाहिजे की आपल्या लोकसभा मतदारसंघातल्या लोकांची जी काही उत्तर भारतामध्ये जाण्यासाठी जी गैरसोय आता व्हायला लागली, छपराचे शेवटची फेरी होती आणि म्हणून जालन्यावरून सुटणाऱ्या गाड्या, जालन्यावरून जाणाऱ्या गाड्या ह्या रद्द होता कामा नये, यासाठी आत्ताच्या लोकप्रतिनिधींनी, खासदारांनी त्या ठिकाणी काळजीपूर्वक लक्ष दिलं पाहिजे, असं माझं वैयक्तिक स्पष्ट मत आहे.